नाही तो मुका, ज्याला कान नाही तो बहिरा, ज्याला डोळे नाही तो आंधळा, है ना? ज्याला हात नाही तो थोटा, ज्याला पाय नाही तो लंगडा, है का नाही? पाय नसताना नाचतो, हात नसताना मृदुंग वाजतो, डोळे नसताना वाचतो, कान नसताना ऐकतो, वाचा नसताना बोलतो, असा कोण आहे? तो कन्हैया आहे. विठाला. जन्मला मथुरेत आणि वाढला गोकुळात. जन्म कुठं झाला? मथुरा. आता आध्यात्मिक शास्त्राच्या दृष्टीने तुम्हाला सांगतो, मथुरा म्हणजे डोकं आणि गोकुळ म्हणजे हृदय. समजलं का? तो प्रगट कुठं झाला? डोक्यात. पण तुम्हाला सांगू का, जर तुम्हाला टेन्शन आलं, तुम्हाला काही दगदग झाली, तर काय दुखत तुमचं? काय दुखत तुमचं? डोकं. म्हणजे दुखत असलं तर ते कुठं दुखत? डोक्यात. आणि जर तुम्हाला आनंद झाला तर तुम्हाला काय होतं? ऊर भरून येतं. आनंद हा हृदयात होतो आणि दुखणं डोक्यात येतं, डोक्यात होतं. जिथं दुःख आहे तिथं तो राहत नाही, जिथं आनंद आहे तिथं तो जातो. म्हणून मथुरेत जरी जन्मला तरी नंद राजा म्हणजे आनंद. नंदाच्या घराला मजने माया उपजली मज ठेवी आणि येते. नंद म्हणजे आनंद. नंद भयो, नंद भयो, जय कन्हैया लाल. आनंद भयो, आनंद भयो, जय कन्हैया. आहे का नाही? खूप आनंद भागवत कथेमध्ये. आता आम्ही भागवत कथा जागोजागी संदीप दादा करतो, आप्पा दादा, इतकी मजा येते महाराज, इतका आनंद घेतात श्रोते. राधे राधे गोविंद गोविंद राधे गोपाल गोविंद राधे गोपाल राधे राधे गोपाल. जसा डोक्यावर नेला वासुदेवाने मथुरेहून, गोकुळला. एक 5 ते 7 मिनिटातच आटोपतो आपण, 5 मिनिटात. आणि तिथं नेल्यानंतर भरपूर चालतानाचाही प्रवास कसा आहे, वसुदेवाच्या नाका तोंडात पाणी जायला लागलं. बघा तुम्ही चांगला विचार करा, विभीषणाने देवाकरता भावाचा विचार केला नाही, समजून घ्या. भक्त प्रल्हादाने देवाकरता बापाचा विचार केला नाही. भरताने देवाकरता आईचा विचार केला नाही. का? आणि यमुनेने देवाकरता देवाच्या बापाचा विचार केला नाही. समजून घ्या, देवाकरता बापाचा विचार केला नाही देवाच्या यमुनेने, पण देवाने विचार केला ही जरी माझ्या बापाचा विचार करत नसली पण मला मात्र माझ्या बापाचा विचार करावा लागेल. पूर आला अचाट त्यावी लाविला अंगुष्ठ.
अंकुश.
जेव्हा भगवत स्पर्श झाला यमुनेला, ती ओसरली, शांत झाली. यमुना म्हणजे जीव आहे. जीव कधी शांत होतो? त्याला भगवत रूपी स्पर्श झाला का जीव शांत होतो. आता ऐका, आता डोक्यावर भगवंत असल्यामुळे वासुदेवाला भीती नव्हती. डोक्यावर नाही घेता आला तर चालेल, डोक्यात भगवंताला घ्या, तुम्हाला जीवनात कशाचीच भीती राहणार नाही.
गावाच्या प्रगतीत, वैभवात भर पडली. आपण बघत असतो, एखादा झिरा असतो, त्या झिऱ्यामधून आपण पाणी उपसल्यानंतर परत त्या झिऱ्यामध्ये चांगल्या पद्धतीचं पाणी आणि चांगली भरभराट होत असते. त्याचप्रमाणे एखादा देणगीदाता देणगी देत असतो, त्याच्या संपत्तीत, त्याच्या चांगल्या गोष्टींमध्ये पुन्हा एकदा वाढ होत असते. याच्याही पुढे जाऊन मी म्हणेल, हा खेळ नव्हे एकट्याचा. भगवान श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत उचलला. तसं पाहायला गेलं तर भगवान श्रीकृष्णांना गोवर्धन पर्वत उचलायला, भगवान श्रीकृष्ण एकटेही तो गोवर्धन पर्वत उचलू शकले असते, परंतु बाकी गावातील मंडळांनी, गोपाळांनी त्या गोवर्धन पर्वत उचलत असताना काठीचा टेकू दिला आणि पर्वत उचलला गेला. त्या पद्धतीने आपण जे हे सत्कार, सप्ताहाचा ज्ञानयज्ञ हा जो करत असतो, हा खेळ कोणी एकट्याचा नसून संपूर्ण गाव यायला मदत करते, म्हणून असे वैभवशाली कार्यक्रम आपण आपल्या गावामध्ये पार पाडत असतो. ज्या पद्धतीने आपण आपली घराची वास्तू बांधतो, वास्तू बांधल्यानंतर आपण छोट्या पद्धतीने का होईना सत्यनारायण महापूजा करत असतो. ज्याची परिस्थिती असली तो चांगली मोठ्या प्रमाणात वास्तुशांती करत असतो. त्या पद्धतीने दरवर्षी आपल्या गावामध्ये हे अखंड हरिनाम सप्ताह होतो.
ज्या दिवशी अखंड हरिनाम सप्ताह होतो त्याच्यापासून पुढचा सप्ताह येईपर्यंत गावात शांतता, सलोखा, गावाच्या विकासात भर पडावी, गावातला शेतकरी सुखी राहावा, अशी आपण भगवान पांडुरंगाकडे प्रार्थना करत असतो. आणि आपल्याला त्याचा अनुभव आलेला आहे. जे जे लोक आपल्या या सप्ताहामध्ये गेल्या खूप दिवसापासून दान धर्म करत आहेत, त्यांचे दिवस कसे बदलले, काय बदलले, आपल्याला सर्वांना माहिती आहे. मी त्याच्यात काही जात नाही. मी सर्व देणगीदारांचे आभार मानतो आणि आपल्या गावासाठी एक महत्वाची बाब म्हणजे, महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या गावासाठीच नाही तर संपूर्ण माळमाथ्यावर
आता जग हे आधुनिकीकरण झालेलं आहे. आता महाराज सगळ्या गोष्टी डिजिटलायझेशन झालेलं आहे. पण हा सप्ताह गेल्या 34 वर्षापासून अविरतपणे चालण्याची जी चालत राहिलेला आहे, या सप्ताहामध्ये आमच्या गावाची खूप मोठी शक्ती आहे. ती शक्ती आमच्या गावापुरतं काम नाही करत, तर माळमाथ्यावर गिगाव असेल, रोंजाना असेल, सीताना असेल, चिंचगावन असेल, पार कळवाडीपर्यंत, इकडं झोडगे, कंदाने या साईडपर्यंत आपल्या कलेमधून ज्यांनी नाव उदयास आणलेलं आहे, असे आमचे आप्पा महाराज. या आप्पा महाराजांमुळे आम्ही हे जे करू शकतो, आज आप्पा महाराजांनी जर गेल्या 34 वर्षापासून हे कार्य चालू नसतं ठेवलं, तर आज आम्ही एवढा वैभवशाली ज्ञानयज्ञ आज करू शकलो नसतो महाराज. आपण म्हणतो ना, चांगल्या कामाची फळे चांगली असतात. महाराज, आजचे जे मृदुंग सम्राट आहेत सचिन महाराज मुंडे, मी सचिन महाराज मुंडेंबद्दल बोलेन. सचिन महाराज मुंडेंनी भगवानगड असेल, आळंदी असेल, इथं ह्या महाज्ञानयज्ञाचे त्यांनी अध्ययन केलं, 2-4 वर्षे त्यांनी काम केलं, 2-4 वर्षे मेहनत घेतली, त्यावेळेस त्यांना ती कला प्राप्त झाली. पण आमच्या आप्पा महाराजांबद्दल बोलायचं झालं, आप्पा महाराज कुठल्याही अध्ययनाचे धडे घेण्यासाठी आळंदीला, भगवानगडाला नाही गेले. आमचे महाराज रात्री 11 वाजले असतील, 12 वाजले असतील, 25-25 किलोमीटरचा प्रवास करून घरी यायचे, पण मृदंग वाजायला बाहेरगावांना जायचे. आणि आप्पा महाराजांबद्दल बोलायचं झालं, कोणी सहज आप्पा महाराजांची निंदा करून जातं, म्हणजे गावातली मंडळी आमची. पण हा जो ज्ञानयज्ञ 34व्या वर्षात पुढे 35व्या वर्षात पदार्पण करणार आहे, त्याचा सगळ्यात मोठा मोलाचा वाटा म्हणला तर आपल्या आप्पा महाराजांचा आहे. मग आपण म्हणतो की सत्कर्म करत राहायचं, भगवान पांडुरंग परमात्मा त्याची नोंद घेत असतो. त्या पद्धतीने आपले अखिल भारतीय वारकरी मंडळ जिल्हा अध्यक्ष निवृत्तीनाथ महाराज रायते यांनी आपल्या आप्पा महाराजांची मालेगाव तालुका वारकरी महामंडळाच्या उपतालुका अध्यक्षपदी निवड केली. त्याबद्दल मी गावाच्या वतीने, आमच्या सर्व माळमात्याच्या वतीने आप्पा महाराजांचे खूप खूप अभिनंदन करतो. मी महाराजांना विनंती करतो, आप्पा महाराजांना त्यांनी समोर यावं आणि मी गावातील संतोष मोतीराम शिरसाट यांना विनंती करतो की त्यांनी आप्पा महाराजांचा सत्कार करावा आणि मी आपले वारकरी महामंडळाचे जिल्हा अध्यक्ष रायते महाराजांनाही विनंती करतो की त्यांनी आमच्या महाराजांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा, ही विनंती. महाराज.
कुठल्याही संघटनेला, कुठल्याही संप्रदायाला, कुठल्याही मोठ्या कार्याला आणि अशा जिज्ञासू आणि अशा तळमळीच्या कार्यकर्त्यांची गरज असते. तुमच्या गावातलं हे रत्न, तुमच्या गावातलं, तुमच्या परिसरातलं हे रत्न आणि या जिल्ह्याच्या कामाला येत आहे, तालुक्याच्या कामाला येत आहे. मी त्यांचं भरभरून कौतुक करतोय.
करतील. यानंतर साईनाथ दिलीप झालटे, ते स्वतः आपल्यात उपस्थित नाही. मी त्यांचे सासरे हरिभक्त नारायण संत. त्यानंतर सजन घनवट त्यांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटात स्टेजवर या. त्याच्यानंतर गोबा देवमन शिंदे यांचा सत्कार हिरालाल लक्ष्मण.
टाळी वाजवा.
चला दादा, समाधान. इकडून घ्या, इकडून घ्या. यानंतर अमोल महाराज, अमोल महाराज. चंदू, 2 मिनिट, 1 मिनिट. देवाकडे.